नमस्कार, Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण कवठापासून चविष्ट असा आंबट गोड कवठ कुंदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे आपण गॅस चालू करून एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हा कवठामधील सगळा गर घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा आहे. तुमचा जो कवटचा गर आहे त्यानुसार तुम्ही इथे गूळ घालून घ्यायचा आहे. साधारण इथे 1.5 वाटी कवठाचा जो गर आहे तो घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात साधारण 2 वाटी इथे आपण हा गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला हे छान व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. इथे गूळ आणि kavath छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. कवठामध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी kavath खावे. त्याचबरोबर कवठामध्ये आयर्न, कॅल्शियम, फायबर, प्रोटीन्स यांचे उत्तम प्रमाण असते, त्याच्यामुळे kavath हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हे मिश्रण आता आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये हे भरून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये हे भरपूर दिवस टिकते आणि जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा तुम्ही यावरती चटणी मीठ टाकून खाऊ शकता.